मित्रांनो नमस्कार, आपण पाहत आहोत ALFAAZ TIMES Marathi. आज आपण भोर तालुक्यातील नसरापूर या ठिकाणी या ठिकाणी पुरातन पुरातन काळातील हे महादेवाचे एक मोठे मंदिर आहे. या ठिकाणी पहिल्यापासूनच रात्री बारा नंतर शासकीय पूजा झाल्यानंतर या ठिकाणी मंदिर हे सर्व भक्तांसाठी खुले करण्यात आलेले आहे आणि आपण पाहत आहोत या ठिकाणी रांगेत दर्शन चालू झालेले आहे आणि या ठिकाणी भरपूर अशी गर्दी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी सजावटही करण्यात आलेली आहे. आपण पाहत आहोत या ठिकाणी सुप्रियाताई सुळे यांनीही आत्ताच भेट दिलेली आहे.
त्रिपुरांतकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निकाय नीलकंठाय मृत्युंजयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीय नमो नमः. प्रार्थना नमस्कारान् समर्पयामि. रत्ने कल्पितमासनम्.
अनेक दिवस मी अनेक खरं तर गेले वर्षभर झालं या रस्त्याचा मी स्वतः फॉलोअप करते. जर सरकारने या रस्त्याचा काही निर्णय घेतला नाही तर मी स्वतः आमरण उपोषण करणार या रस्त्यावर.
ALFAAZ TIMES साठी किरण आंबिके, भोर.